आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
बोगस लोक कला प्रमाणपत्र काढून अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी यांची फसवणूक करून शैक्षणिक व आर्थिक नुकसान तसेच एलिमेंटरी इंटरमिजिएट परीक्षेत गैरकारभाराला जबाबदार असणाऱ्या मिरज हायस्कूलच्या मुख्याध्यापकावर कारवाई करावी अशी मागणी जिल्हा संघर्ष समितीचे तानाजी रुईकर यांनी केली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मिरज शहरातील नावलौकिकता असलेल्या आणि ऐतिहासिक परंपरा असलेल्या मिरज हायस्कूल मिरज या शाळेमध्ये 354 मुलांना अधिकृत नोंदणी न करता, प्रश्नपत्रिकेची मूळ प्रत न देता झेरॉक्स देऊन मुलांना एलिमेंटरी इंटर इमिजिएट कला परीक्षेस बसवले व तसेच या परीक्षेची फी फक्त 60 रुपये असताना प्रत्येक परीक्षार्थीकडून 300 रुपये घेतले. मात्र सदरची फी संबंधात कार्यालयामध्ये भरली नाही असा आरोप जिल्हा संघर्ष समितीचे तानाजी रुईकर यांनी केलाय. सदर परीक्षेत बसवून उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यास दहावीच्या परीक्षेमध्ये अधिकचे असे 7 गुण दिले जातात, त्यामुळे पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेणं विद्यार्थ्यांना सोपं जातं. मात्र मिरज हायस्कूलमध्ये संबंधित हायस्कूलच्या मुख्याध्यापकांनी सर्व प्रकार बनावट केल्यामुळे विद्यार्थ्यांचे कधीही न भरून निघणारे असे शैक्षणिक आणि आर्थिक नुकसान झाले. परीक्षा घेणाऱ्या संस्थेची चौकशी केली असता वरील विभागातील विद्यार्थी कला परीक्षेत बसले नसल्याचे सांगितलं जातं. या संदर्भात मिरज जुबली कन्या महाविद्यालय शाळेच्या अनेक विद्यार्थिनी आहेत, तसेच अन्य भरपूर शाळेतील विद्यार्थिनी आहेत. तसेच पालकांच्या तक्रारी आल्यानंतर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी मिरज हायस्कूल इथे असलेल्या एका क्लार्कला निलंबित केलंय. परंतु या सर्व गोष्टीची जबाबदारी आणि कारणीभूत असलेल्या मुख्याध्यापकावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. राजकीय आर्थिक आश्रय, राजकीय दबावापोटी यांच्यावरती कारवाई केलेली नाही. सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून वरील विषयास अनुसरून झालेल्या गोष्टीवरती प्रमुख जबाबदारी मुख्याध्यापकांची असल्यामुळे त्यांच्यावरही तर त्वरित कारवाई करण्यात यावी, अन्यथा जिल्हा संघर्ष समितीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा जिल्हा संघर्ष समितीचे तानाजी रुईकर यांनी केलाय. यावेळेला तानाजी रुईकर, रवींद्र चव्हाण, असीम मुजावर, नितीन मोरे, रवी ढोबळे, गोरख वनखंडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
मिरजेतील नावलौकिक असलेल्या मिरज हायस्कूल या शाळेला एक मोठा इतिहास आहे. या शाळेच्या इतिहासाला काळीमा फासण्याचा प्रकार या शाळेच्या मुख्याध्यापकांनी, तिथल्या क्लार्कनी केलेला आहे.
वस्तुस्थिती असता अशी आहे की कला शिक्षणाची परीक्षा असता परीक्षेसाठी 60 रुपये फी असताना विद्यार्थ्यांच्याकडून 300-300 रुपये उकळले गेलेले आहेत आणि पैसे उकळून सुद्धा त्या विद्यार्थ्यांना त्या प्रश्नपत्रिकेचे झेरॉक्स देऊन त्याच्यावर प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना त्याचे 7 मार्क मिळणार नाही आहेत. येणाऱ्या काळामध्ये पास झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना सायन्स, इंजिनिअरिंग आणि मेडिकलला जात असताना त्या मार्काचा उपयोग होणार नाही. त्यामुळे योग्य त्या ठिकाणी त्यांची परीक्षा किंवा त्यांना त्यांचा प्रवेश मिळणार नाही आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं आर्थिक आणि शैक्षणिक नुकसान या आर्थिक लाभापोटी या शाळेच्या व्यवस्थापक, मुख्याध्यापक आणि त्या क्लार्कनी केलेले आहे. फक्त क्लार्कवर कारवाई करून न थांबता या सर्व गोष्टीची जबाबदारी हे मुख्याध्यापकावर आहे आणि मुख्याध्यापकावर पण कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी आज जिल्हा संघर्ष समितीच्या वतीने केलेली आहे. योग्य दिशेने जर मागणी नाही झाली तर जिल्हा संघर्ष समितीच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार. मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांच्यासह आयुक्तांच्याकडे सुद्धा या सगळ्याची आम्ही मेलद्वारे व वैयक्तिक तक्रारी केलेली आहे.